माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला आहे. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्यग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा ह्या सूर्यदेवाला मानून त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस असतो, तो म्हणजे रथसप्तमी. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे यांचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, गृहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे हा होय. रथसप्तमीच्या अगोदर सात दिवस सुवासिन महिला सूर्यनारायणाचे उपवास करतात. तर हे उपवास कसे करायचे, याची रोजची पूजा कशी करायची याबद्दलचा आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर साहित्य काय लागते बघूया. तर रोजच्या पूजेसाठी आपण सूर्याला अर्घ देण्यासाठी एक तांब्या भरून पाणी घेतलेले आहे, हळदी कुंकू घेतलेले, रांगोळी घेतलेले, थोडेसे तीळ घ्यायचे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा, एखादं फळ नैवेद्यासाठी घ्यायचे. सूर्यपूजेसाठी तांबड्या रंगाच्या फुलांचा वापर करायचा आहे, लाल अक्षदा करायच्या आहेत. त्यानंतर आपण तीळ घेतलेले आहेत, वस्त्र घेतलेले आहे, लाल वस्त्र सूर्याला अर्पण करण्यासाठी. त्यानंतर गणपतीची मूर्ती किंवा तुम्ही सुपारी म्हणून गणपतीची स्थापना करू शकता. विड्याची दोन पाने घेतलेले आहेत, आरती घेतलेले, असं आपण थोडीशी तयारी करून घ्यायची आहे. तर रोजच्या पूजेसाठी ही तयारी करायची आहे. तर सूर्यनारायणाचे उपवास सुरू झाल्यापासून आपण सकाळी लवकर उठायचे, म्हणजे सूर्योदयापूर्वी आपण ही पूजा करायची आहे. तर सूर्योदयापूर्वी पूर्वी उठून आपली नित्याची कामे आवरून, स्नान वगैरे आवरून आपण ही पूजा मांडणी करणार आहोत. तर ही पूजा मांडणी कुठे करायची, तर पूजा मांडणी आपण ही दारामध्ये तुळशीजवळ करणार आहोत, जिथून आपल्याला सूर्यदेवाचे दर्शन होतात तिथून आपण सूर्यदेवाची पूजा करणार आहोत. तर बाहेर दारामध्ये आपण सूर्यदेवाची पूजा करायची. तर सगळं स्वच्छ करून घ्यायचं, जागा स्वच्छ करून घ्यायची, त्यावरती थोडीशी रांगोळी काढायची, रांगोळीला हळदी कुंकू भावना आपण भूमिपूजन करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावरती पाट मांडून घ्यायचं आणि पाटावरती आपण सूर्यदेवाची प्रतिमा काढून घेणार आहोत. माघ शुद्ध प्रतिपदेपासून माघ शुद्ध सप्तमीपर्यंत हे उपवास केले जातात. एकूण सात दिवसाचे उपवास असतात, म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून हे उपवास सुरू होतात ते रथसप्तमीपर्यंत.
यावर्षी पौष अमावस्या ही नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आहे. सकाळी आठ वाजून दोन मिनिटांपासून अमावस्या सुरू होते, ते उत्तर रात्री चार वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे पूर्ण दिवस ही अमावस्या आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून, अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे माघ शुक्ल प्रतिपदेपासून माघ शुक्ल सप्तमीपर्यंत हे सूर्यनारायणाचे उपवास केले जातात. म्हणजे शनिवारी दहा तारखेपासून ते सोळा तारखेला रथसप्तमी आहे. रथसप्तमीपर्यंत उपवास करायचे आहे.
सूर्यदेवाची आपल्यावर कृपा व्हावी तसे संतान प्राप्तीसाठी, घरामधील अडीअडचणी दूर करण्यासाठी, त्याशिवाय आपल्या जर राशीमध्ये आपल्या जर कुंडलीमध्ये सूर्यदोष असतील तर ते दूर करण्यासाठी सात दिवस सूर्यनारायणाचे मनापासून उपवास केले जातात. सूर्यनारायणाच्या उपवासाने आपण मनात धरलेली इच्छा पूर्ण होते असे सांगितलं जातं आणि रथसप्तमीला हा उपवास सोडला जातो. तर माझ्या आईचा हा तीस वर्षाच्या अनुभव अनुभवानुसार रथसप्तमीचा उपवास असतो. तर हा अनुभवानुसार मी रथसप्तमीची पूजा कशी करायची ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात आधी आपण पाटावरती सूर्यनारायणाचं चित्र बनवून घ्यायचं. आपण ही दारामध्ये पूजा करणार आहोत. गावाकडे काय होतं, गावाकडे अंगणामध्ये छान सारवून माझ्या आई त्यावरती सूर्यनारायणाची पूजा करते. तर आपल्याकडे शहरा भागात आपल्याला होत नाही, दारामध्ये अंगणामध्ये अशी जागा नसते, तर आपण गॅलरीमध्ये किंवा टेरेसवर ही पूजा मांडणी करू शकता. तर पहिल्यांदा सूर्योदया अगोदर पूजा मांडणी करायची, त्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचं आहे. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे आणि सृष्टीचा जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्या, त्याच्या रथात सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचं सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात आणि सूर्यग्रहाचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये वरचे आहे. तर सूर्यनारायणाची आपण प्रतिमा काढलेली आहे, त्याला नाक, डोळे, मिशा आपण अशी सूर्यनारायणाची प्रतिमा काढलेली आहे. त्यासोबतच आदित्य नारायणाचीही आपण प्रतिमा छोटीशी काढून घेतलेली आहेत आणि गायीची पावले काढलेली आहेत. तर एवढी आपण रांगोळीने चित्र काढून घेणार आहोत. तर आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं, त्यासाठी आपण दिव्याची पूजा करून घेणार आहोत. तर एक विड्याचं पान ठेवलेलं आहे, नसेल ठेवलं तरीही चालेल, तुम्ही विड्या डायरेक्टली तांदळाच्या राशीवरती तुम्ही निरांजन ठेवू शकता. तर एक विड्याचं पान ठेवून त्यावरती थोडेशा अक्षदा वाहिलेल्या आहेत, अक्षदावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे, त्यावरती निरांजन ठेवलेलं आहे. निरांजनालाही हळदी कुंकू लावून आपण पूजेची सुरुवात करूया. तर इथे निरांजन प्रज्वलित करून घेतलेलं आहे. तर आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण गणेश स्थापना करणार आहोत. तर गणेश स्थापना करण्यासाठी दोन विड्याची पाने ठेवलेली आहे, त्यावरती थोड्याशा अक्षदा वाहून घ्यायच्या, हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यावरती आपण गणपती स्वरूप सुपारीची स्थापना करणार आहोत. तर पहिल्यांदा जल अर्पण करायचं, त्यानंतर आपण हळदी कुंकू गणपतीला वाहणार आहोत, अक्षता वाहणार आहोत. तर लाल अक्षता व्हायच्या. सूर्यपूजेमध्ये आपण जास्तीत जास्त लाल रंगाचा वापर करायचा, लाल रंगाची फुले, लाल रंगाचा अक्षता. तर अक्षतामध्ये थोडेसे कुंकू मिसळून आपण त्या लाल रंगाच्या अक्षता बनवणार आहोत. तर त्यानंतर वस्त्र व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे, अशी आपण गणपती बाप्पाची पूजा करणार आहोत. तर आता आपण सूर्यदेवाची पूजा करून घेऊया. तर सूर्यदेवाची जी आपण प्रतिमा काढलेली आहे त्यावरती जल अर्पित करायचं. त्यानंतर सूर्यदेवाला हळदी कुंकू व्हायचं आहे, वस्त्र वाहायचं आहे. तर लाल रंगाच्या वस्त्राचा वापर केलेला आहे. तर लाल रंगाची फुलेही वापरायची आहेत. मला इथे मिळाली नाहीत म्हणून मी लाल रंगाची फुले वाह-, वापरलेली नाहीत. त्यानंतर आपण तीळ वाहणार आहोत. तर आपण गायीची पावले काढलेली होती सूर्यदेवाच्या प्रतिमेवर आणि आदित्य रानूबाईच्या प्रतिमेवर आपण तीळ वाहून घ्यायचे आहे. तर अशी आपण एकत्रित पूजा करणार. सूर्यदेवाला फुल वाहून घ्यायचं आहे. तर फळाचा प्रसाद दाखवायचे. त्यानंतर आठवणीने आपण आज गुळ खोबऱ्याचा प्रसाद दाखवायचा आहे. तर सूर्यपूजेसाठी आपण गुळ खोबऱ्याचा प्रसाद दाखवणार आहोत. सकाळी पहाटे उठून सूर्योदयापूर्वी उठून आपण सूर्य उपासना करायची आहे. पहाटे उठून नदी, तलाव किंवा विहिरीवर स्नान करायचे. शक्य नसल्यास घरामध्ये तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या त्याने स्नान करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर उगवत्या सूर्याकडे तोंड करून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तर सूर्याला अर्घ देण्यासाठी तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पाणी भरायचे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, लाल फूल, थोडेसे तीळ वाहायचे आहे. त्यानंतर सूर्याकडे चेहरा करून दोन्ही हात उंचावून आपण सूर्याला अर्घ देत नमन करायचं आहे. त्यानंतर आपण सूर्याला अर्घ देताना गायत्री मंत्र किंवा सूर्याची उपासना करायची आहे. सूर्याला अर्घ दिल्यानंतर आपण सूर्याची उगवत्या सूर्याची आरती करणार आहोत. जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं आरतीचं ताट घेऊन आपण उगवत्या सूर्याची आरती करायची आहे. उगवत्या सूर्याला अर्घ दिल्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, तीळ व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि आपण उगवत्या सूर्याची आरती करायची आहे. तर रोज सकाळी आपण अशी पूजा मांडून उगवत्या सूर्याला अर्घ द्यायचे आणि सूर्याची आरती करायची आहे. त्यानंतर तुळशी पूजा ही आवर्जून करायची आहे. तर तुळशीला हळदी कुंकू, त्यानंतर अक्षता थोड्याशा, त्यानंतर तीळ व्हायचा आहे. त्यानंतर आपण पाणी द्यायचं आहे. तर अशी आपण सकाळी तुळशीची पूजा करून घेणार आहोत. तुमचे घर जर लहान असेल आणि इमारतीतून असे अर्घ देणे शक्य नसेल तर तामणात पळीने पाणी हातावर सोडत तुम्ही सूर्याकडे पाहत अर्घ देऊ शकता. त्यानंतर अर्घ दिलेलं पाणी एखाद्या वनस्पती अथवा तुळशीला वाहायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी गरिबांना आणि ब्राह्मणांना दान दिल्यानं पुण्य मिळतं. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाला दूध, भात अथवा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी पहाटे स्नान करून सूर्यदेवाची आराधना केल्याने सर्व रोग आणि पापातून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. शिवाय पुत्रप्राप्तीसाठी, निरायम आरोग्यासाठी, संपत्ती प्राप्तीसाठी आणि सौभाग्य मिळण्यासाठी सूर्यदेवाची आराधना केली जाते. तर माघ
माघ शुक्ल प्रतिपदेपासून म्हणजे दहा फेब्रुवारीपासून आपल्याला हे उपवास करायचे आहेत.
थोडक्यात मी दाखवल्याप्रमाणे पूजा नक्की करा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. लवकरच मी तुम्हाला रथसप्तमीची पूजा कशी करायची याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज आपण रथसप्तमीसाठी सूर्यनारायणाचे सात दिवसाचे उपवास कसे करायचे, त्याची रोजची पूजा कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ पाहिला आहे. खूप खूप धन्यवाद.